श्री गुरुदेव मित्रांनो, आणि आज आपल्या चॅनलचे 2000 सबस्क्रायबर पूर्ण झाले. मित्रांनो, हे सबस्क्रायबर तुमच्या प्रेमाने आणि तुमच्या सपोर्टमुळे हे 2000 सबस्क्रायबर आता पूर्ण झाले. तर असाच सपोर्ट आपल्या चॅनलला असू द्या. आणि आपले व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात कमेंटमध्ये पण नक्की सांगत जा. आणि मित्रांनो, जर तुम्हाला माझे संपूर्ण blog व्हिडिओ पाहायचे असेल तर मित्रांनो, yogesh Raut vlog या चॅनलला सर्च करा. लिंक मी I बटनावरती दिली आहे आणि कमेंटमध्ये पण पिन करतो आहे. त्या चॅनलला जा आणि त्या चॅनलला पण जास्तीत जास्त सपोर्ट करा, शेअर करा, सबस्क्राईब करून घ्या. मित्रांनो, प्रपंच करत असताना आपल्याकडनं गुरुकार्य पण झाला पाहिजे. तर मित्रांनो, आपण प्रपंच पण करतो आणि गुरुमाऊलीची सेवा लागली तर आपण मठावरती जातो, सेवा करतो. 1-2 दिवस जशी सेवा भेटली तशी आपण सेवा पण करतो आणि घरी जे काम असेल ते काम आपण करून भगवंताची साधना पूजा हे पण चालू असतं. तर मित्रांनो, आपण प्रयत्न केला तर नक्की सक्सेस होईल, प्रयत्न नाही केला तर नाही होणार सक्सेस. त्यामुळे मित्रांनो, दिवसातून तुम्हाला जेव्हा वेळ भेटेल तेव्हा भगवंताच्या नामस्मरणात वेळ घालवा. किमान 10 मिनटं तरी भगवंताच्या पूजा अर्चा साधनामध्ये घालवा आणि उरलेले सारा दिवसामध्ये तुम्ही तुमचे कामधंदा जे असेल ते तुम्ही करू शकता. कुठलाही कार्य करत असताना त्याला भगवंताचा आशीर्वादच पाहिजे, गुरूंचे आशीर्वाद पाहिजे. आणि मित्रांनो, जर आपल्या जीवनामध्ये जर गुरु नसतील तर आपला जीवन हा व्यर्थ आहे. त्यासाठी मित्रांनो, आपल्याला जेवढी शक्य होईल तेवढी गुरुसेवा आपल्याकडून झाली पाहिजे. हा पण प्रयत्न आपला पाहिजे. प्रपंच तर आपल्याला करायचाच आहे, प्रपंच तर आपल्याकडून टाळणार नाही, पण प्रपंच करत असताना मित्रांनो आपल्याकडून गुरुसेवा, भगवंताची सेवा पण योग्य प्रकारे झाली पाहिजे. तेव्हा आपला हा प्रपंच आणि परमात्मा हा सक्सेसफुल ठरणार आहे जीवनामध्ये. तुम्हाला किती टेन्शन असू द्या, भगवंताचं नामस्मरण करा, देवाची पूजा किंवा सेवा करा, तुमचं मन नक्की हलकं होईल, एकदम समाधान वाटेल तुम्हाला मनाला. अनुभव नक्की तुम्ही घेऊन पहा. आणि आपल्याला प्रपंचच करायचं नाही आहे मित्रांनो, कारण आपण समाजाचं पण देणं लागतो, आपल्याकडनं समाजाची पण सेवा ही झाली पाहिजे. त्यासाठी गुरुमाऊलीची शिकवण आहे, तुम्ही जगा दुसऱ्याला जगवा. मित्रांनो, आपण या संसारामध्ये जगत असताना आपल्याला दान धर्म सेवा पण करायची जास्तीत जास्त.
सगळेजण माझ्या चॅनलवरती नवीन आहे, त्यामुळे मित्रांनो तुम्हाला माझ्याबद्दल जास्त माहिती पण नाही आहे. आपण नक्की एक व्हिडिओ बनवूया त्याबद्दल, मी काय करतो, काम काय करतो, त्याबद्दल मी नक्की व्हिडिओ बनवेल. पण मित्रांनो, तुम्ही पण माझ्या चॅनलला नवीन आहे, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि असेच व्हिडिओ माझ्या चॅनलवरती येणार आहे. ज्यांना आवडेल ते सबस्क्राईब करतील, लाईक करतील, ज्यांना नाही आवडणार आपले व्हिडिओ ते नाही करणार. पण आपण कुणाला फसवायचं नाही किंवा लाईकसाठी किंवा सबस्क्रायबरसाठी काही पण दाखवायचं, याला काहीच अर्थ नाही. त्याच्यामुळं आपण जे व्हिडिओ बनवतो ते तुमचे फायद्याचे. आपण सकाळी उठल्यापासून आणि झोपेपर्यंत सारा दिवसामध्ये जे काही करत असतो ना मित्रांनो, चांगलं वाईट जे काही, हे आपलं कर्म आहे मित्रांनो. तर हे आपल्यालाच ठरवायचं आहे, आपलं कर्म आपण कसा करायचं आहे, वाईट करायचं का चांगलं करायचं आहे. तर मित्रांनो, तर चला भेटूया पुढील ब्लॉगमध्ये.